सर्वांचं जीवन हे सुखी असावं, वेदनारहित निरामय असावं अशी प्रत्येकाची इच्छा असते आणि त्या दृष्टिकोनातूनच प्रत्येक मनुष्य जगत असतो. परंतु अनेकदा काहीतरी कारणांमुळे आपल्याला एखादा आजार जडतो आणि त्यानंतर आजारातून बरे होण्यासाठी मग आधुनिक प्रकारची ॲलोपॅथी असेल, नॅचरोपॅथी, होमिओपॅथी अशा उपचार पद्धतीचा आधार घेतो. त्यासाठीच आयुर्वेद उपचार पद्धती ही अत्यंत उपचार पद्धती मानली गेली आहे. किंबहुना मानवी आरोग्याच्या दृष्टिकोनातून आयुर्वेदाचे महत्त्व आणि योगदान हे मोलाचे मानले गेले आहे. आयुर्वेद उपचार पद्धती ही याच अनुषंगाने बदलत्या काळाची गरज बनलेली आहे. ती कशी हे जाणून घेण्यासाठी सोलापुरातील आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर तुलसी मेहरकर यांच्याशी संवाद साधला आहे Brilliant Times च्या प्रतिनिधी रेश्मा कटकधोंड यांनी.
नमस्कार, मी रेश्मा संजय कटकधोंड. आज आपण Brilliant Times न्यूज मध्ये मॅडम आयुर्वेदाबद्दल माहिती घेणार आहोत व मॅडमचा छोटासा एक इंटरव्ह्यू घेणार आहोत. तर आज जाणून घेऊयात आयुर्वेदाबद्दल माहिती व त्याचे काय काय फायदे आहेत व त्याचे उपचार कसे केले जातात याविषयी. तर आपण वळूयात आपल्या मॅडमकडे. सर्वप्रथम आपण मॅडमचं नाव जाणून घेऊयात व त्यानंतर त्यांची माहितीही जाणून घेऊयात व आयुर्वेदाबद्दलही माहिती जाणून घेऊयात. तर मॅडम, सर्वप्रथम आपलं नाव सांगा सगळ्यांना.
नमस्ते, माझं नाव तुलसी मेहरकर आहे.
नमस्कार मॅडम.
मी सोलापूरला राहते.
ओके, अच्छा. तर मॅडम, आपण आयुर्वेदाचार्यामध्ये बॅचलर डिग्री डिग्री केलेली आहे, बरोबर? तर आयुर्वेदाचार्यामध्येच का करावीशी वाटली, असं काय तुमचा खास हेतू होता?
बऱ्याच वर्षापूर्वी लोकांना, आपल्या भारतीय लोकांना आयुर्वेदावरती विश्वास नव्हता किंवा बरेच लोक आयुर्वेदिक प्रोडक्ट घेत नाही.
हो
त्याचं कारण काय असतं की आयुर्वेदाचा लवकर रिझल्ट येत नाही.
हो
आज आपल्या भारतामध्ये एक आहे की तूप खाल्लं की लगेच लोकांना रूप यायला पाहिजे. पण मला एक कळतं की जसं केमिकल वाढत चाललंय, लोकांचे आयुष्यमान कमी होत चाललंय.
हो हो
तर कोरोनानंतर मला एक कळालं की बरेच लोक आयुर्वेदाकडे वळाले.
हो
तर माझं एक असं होतं की किती लोकांपर्यंत आपल्याला आयुर्वेदिक पोहोचवलं पाहिजे.
हो
आयुर्वेदिकचा रिझल्ट भले स्लो येत स्लो येतं, पण ते मुळासकट काढण्याचं काम करतं. म्हणून मला असं वाटलं हा नॅचरल असतं किंवा त्याचे साईड इफेक्ट होत नाही.
नैसर्गिक असतं.
भले रिझल्ट स्लो येतं पण कधी साईड इफेक्ट नाही येत.
हो, पण त्याचा रिझल्ट हंड्रेड पर्सेंट असतो आणि नैसर्गिक असतो.
हंड्रेड पर्सेंट रिझल्ट आहे, काही वाद नाही. पण फक्त एक आहे की आता ॲलोपॅथीचे उद्या पुढे पुढे जाऊन किडनी फेल होतात किंवा काही प्रॉब्लेम्स होतात, पण आपल्या आयुर्वेदाचे प्रॉब्लेम्स होत नाही कधी.
हो हो Okay okay. तर असा अशा पद्धतीचं म्हणजे एक आयुर्वेदाचं एक खास लक्षण आहे. हळूहळू उपचार होतो पण नैसर्गिक पद्धतीने ह्यामध्ये उपचार केलं जातं, बरोबर आहे मॅडम?
येस, शंभर टक्के.
तर या उपचारामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे उपचार केले जातात किंवा काय असतं मॅडम, नेमकं सांगू शकाल का?
पर्सनली माझा रिझल्ट सांगते, गेल्या तीन ते चार वर्षापासून मी आज या सिस्टीममध्ये आहे. आज मी बऱ्याच लोकांना आयुर्वेदिक रिझल्ट देते. आज बीपी, दमा, शुगर, अस्थमा, पॅरालिसिस वरती आज कितीतरी मी स्वतः बघते. आज आपण एक केस ऐकतोय की बऱ्याच लेडीजमध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढतोय, आज ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण वाढतोय.
हो, खूप आहे.
आज मी कमीत कमी या तीन ते चार महिन्यामध्ये असे लोक बघितले की कॅन्सरमुळे ते महिला गेल्या, ब्रेस्ट कॅन्सरमुळे.
हम्म. हो हो
आपण स्पेशली कॅन्सरवरती ट्रीटमेंट देतोय, आपण स्पेशली बीपीवरती हर गोष्टीचा रिझल्ट देतोय, हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देतोय.
हो.
आणि आपले प्युअर आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे जे स्वतः मी सजेस्ट करते लोकांना.
ओके ओके. म्हणजे इतक्या भल्या मोठ्या आजारांवरही आज आपल्याकडे उपचार उपलब्ध आहेत मॅडम, बरोबर आहे?
हंड्रेड पर्सेंट आणि हंड्रेड पर्सेंट रिझल्ट आहे विदाउट एनी साईड इफेक्ट.
Okay, म्हणजे रिझल्ट ही खूप छान छान आहे. तर हे काय काय प्रोडक्ट आहेत मॅडम, कसल्या कसल्या पद्धतीचे प्रोडक्ट असतात किंवा कशा पद्धतीने तयार केले जातात?
आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की आज बाबा महाराज कोणी उठतं आयुर्वेदा बनवतो. तर जसं आपण ऐकतोय की जसं शिक्षण मंत्रालय स्वातंत्र्य, रेल्वे मंत्रालय स्वातंत्र्य आहे, तर दोन हजार तेरा साली आपण ऐकलं की आयुष मंत्रालय स्वातंत्र्य झालं.
हो, राईट राईट. हो,
आपला जोही आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे तो आयुष मंत्रालयाच्या अंतर्गत ट्वेंटी थ्री टाइम्स टेस्ट होतो आणि जोपर्यंत तो टेस्ट होत नाही तोपर्यंत एका आम आदमीकडे येत नाही. आता मी मीच तुम्हाला एक प्रश्न विचारते, आयुर्वेदाचा कधी साईड इफेक्ट येतो का?
येस येस. नाही, मी तर ऐकलं नाहीये.
नव्वद टक्के लोक आज भारतामध्ये काय म्हणतात की आयुर्वेदाचा साईड इफेक्ट येत नाही किंवा काही प्रॉब्लेम होत नाही. पण माझ्या स्वतःचं लाईफचा एक एक्सपिरियन्स, का मी आयुर्वेदाकडे वळाले, तर मला गेल्या आठ वर्षापूर्वी मी एक आयुर्वेदिक प्रोडक्ट घेतलं होतं, त्याचा त्रास मला आजही होतो.
येस. हो.
त्याच्या पाठीमागं कारण काय, मी थोडंसं लॅब टेक लॅब चेक केलं वगैरे, तर मला कळालं की त्या प्रोडक्टमध्ये स्टेरॉइड होतं.
ओके.
तर without any certification, without any काय त्याच्यावरती लेबल असताना बरेच लोक आयुर्वेदिक मार्केटमध्ये विकतात.
हो हो, डुप्लिकेटही विकले जातात.
हा, मग त्याच्यामध्ये आपल्याला माहितच नाही, मागे इंग्रेडियंट्स लिहिलेले नसतात.
हो
तर मी लोकांना एकच म्हणते, भले तुम्ही आमचे प्रोडक्ट वापरू नका, पण इथून पुढे जर तुम्ही कुठलाही आयुर्वेदिक प्रोडक्ट वापरताय त्याच्यावर जोपर्यंत आयुष मंत्र सिम्बॉल नाही तोपर्यंत तो प्रोडक्ट वापरू नका स्वतःच्या सेफ्टीसाठी.
हो हो. एक खात्री पाहिजे असते आपल्याला. आपण दोन पैसे वाचवण्याच्या नादात वेगळंच काही होऊन जातं आपल्यासोबत.
हा, तर त्यासाठी तुम्ही आयुष मंत्रालय सर्टिफाईड झालेलेच प्रोडक्ट यूज करा.
हो. तर मॅडम, किती वर्षापासून तुम्ही हे करताय किंवा कसं काय सांगू शकता?
मी आज मॅडम गेल्या तीन ते चार वर्षापासून या सिस्टीम मध्ये आहे. आज तीन ते चार वर्षापासून आम्ही प्रचंड रिझल्ट घेतले, थायरॉइड वरती घेतला. आज महिलांना थायरॉइड खूप आहे, आज पिरियडचे प्रॉब्लेम आपण बघू, जसं जसं केमिकल वाढतंय, आज शेतामध्ये आपण केमिकल देतो, केमिकल जसं खाणं वाढतंय लोकांना पिरियड्स आहे, इरेग्युलर पिरियड्स, पीसीओडी आपण म्हणतो, पीसीओएस आपण म्हणतो, तर असे बरेच आजार प्रचंड भारतामध्ये आहेत.
ओके. हो.
तर सोलापूरमध्ये आपण सोलापूर असू द्या, माझे नाशिकमध्ये लोक आहेत, पुण्यात लोक आहेत, आज मुंबईमध्ये आपण कितीतरी लोकांना उपचार देतो, खास तिथून लोक आज इथे येतात या ट्रीटमेंटसाठी.
म्हणजे इतका आपला रिझल्ट छान आहे किंवा इतकी आपण सेवा छान करतो, त्यामुळे आज आपल्याशी लोक खूप कनेक्टेड झालेले आहेत.
Yes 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 hundred percent result hundred percent आहे,
तर याचा result खूप लोकांना आवडलेला आहे, त्यामुळे ह्यासाठी लोक कनेक्टेड झालेले आहेत, बरोबर आहे?
hundred percent yes yes.
Right. तर मॅडम, कशा पद्धतीने म्हणजे काय काय प्रोडक्ट आहेत आपल्याकडे सध्या तुम्ही पूर्ण बॉडीतील काहीही आजार असो, त्या सगळ्यावर आपल्याकडे उपचार अवेलेबल आहेत मॅडम.
सगळ्यावर एकच प्रोडक्ट सांगते मॅडम, आपण माझ्याकडे स्वतःकडे one seventy three plus product आहेत. सगळ्यात सांगत बसले की आपल्याला बराच कालावधी जाईल, पण एकच प्रोडक्ट सांगते मी.
ओके. बरोबर.
आपल्याकडे एक स्पेशली पंचतुलसी म्हणून प्रोडक्ट आहे.
हम्म.
आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतो, तुम्ही म्हणले की महिलांमध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढतोय, मला उद्या जाऊन काय होऊ नये म्हणून एक प्रोडक्ट आपलं पंचतुलसी. हे एक प्रॉब्लेम काय करतं, तुमचं इम्युनिटी पॉवर बूस्ट करायचं काम करतं. सिम्बॉल बघू शकता, याला आयुष मंत्रालयाची मान्यता आहे.
ओके.
हा प्युअर आयुर्वेदिक आहे. हा गव्हर्नमेंटच्या लॅबमध्ये ट्वेंटी थ्री टाइम्स टेस्ट झालेला आहे, टेस्ट होऊन आपल्यापर्यंत आलेला आहे.
अच्छा.
म्हणजे याच्यामध्ये काही केमिकल नाही. आणि ह्याची एक खासियत आहे, लेडीजसाठी मी स्पेशली सांगते की हे कॅन्सरचे सेल्स मारायचं काम करतं.
ओके.
आणि मी स्वतः लोकांना ज्यांना फर्स्ट स्टेज सेकंड स्टेजचा कॅन्सर आहे, थर्ड आणि फोर्थ स्टेज जेव्हा कॅन्सर जातो ते डॉक्टर उपचार करू शकत नाही, आपण देव नाही.
हम्म. करू शकत नाही, बरोबर.
पण फर्स्ट आणि सेकंड स्टेजचे कॅन्सर मी बरेच आज रिझल्ट काढलेले आहेत.
हो.
एक स्पेशली बघते कॅन्सर होऊ नये म्हणून पंचतुलसी घ्या, असं एक प्रोडक्ट मी लोकांना सजेस्ट करते जे बेस्ट आहे माझ्या स्वतःच्या करिअरमध्ये.
हो. अच्छा, म्हणजे याचा रिझल्ट तुम्ही खूप अनुभव घेतलेला आहे याच्याबद्दल.
मी स्वतः स्वतः गेल्या तीन ते चार वर्षापासून हा प्रोडक्ट युज करते.
ओके, तर तुम्ही स्वतः यूज करताय तर त्यात काही वाद नाही की खरंच त्याच्याबद्दल रिझल्ट असेल नक्कीच. आणखी काही प्रोडक्ट आहेत मॅडम दाखवण्यासाठी, सजेस्ट करण्यासाठी?
अजून एक आहे, आज आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की आज दारूचं प्रमाण वाढलेलं आहे. बऱ्याच महिलांना आज खेड्या भागामध्ये महिलांना माहित नसतं किंवा खूप त्रास होतो त्याच्याने.
हो हो हो.
आज आपण व्यसनमुक्ती केंद्र म्हणून हा पण एक जे
उपक्रम वगैरे राबवतात, त्यांना मदत करताय तुम्ही, गाईड करता वगैरे.
हा हा ते चालवतो, व्यसनमुक्ती केंद्र म्हणून एक उपक्रम चालवतो.
हो
त्याच्यामध्ये आम्ही एक एडीडॉग म्हणून आपल्याकडे प्रोडक्ट आहे.
हो
तर हे प्रोडक्ट ह्याच्यासोबत एक तीन चार कॉम्बिनेशन, आपण एकच प्रोडक्ट सिंगल देत नाही. ऍट the last त्या माणसाची लाईफस्टाईल काय, त्याची हिस्ट्री काय, असं कॉम्बिनेशन करून त्यासोबत आपण कन्सल्ट करतो,
हो हो. म्हणजे त्याच्या जीवनचर्येवर किंवा त्याच्या पिण्याच्या पद्धतीवर सगळ्यावर अभ्यासक्रम केला जातो आणि त्यानुसार आपण उपचार सुरू करतो.
अभ्यास करतो. येस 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 कन्सल्ट करतो. तर त्याच्यानुसार आपण प्रोडक्ट देतो. माझा एक रिझल्ट आहे, मी स्वतः गेल्या एक सहा महिन्याखाली एक रिझल्ट घेतला होता. सांगोल्याचा एक माणूस होता, दररोज दारू पित होता, सतरा दिवशी दारू बंद झाली.
बापरे, म्हणजे इतका खूप छान आणि इतक्या लवकर त्यांना रिझल्ट आला, त्यामुळे याचा इतका परिणाम छान होता.
हा हंड्रेड असं मी म्हणत नाही की सतराव्या दिवशी दारू बंद होईल, पण एक आहे की आयुर्वेदा स्लो रिझल्ट देतो, कमीत कमी तीन महिने घ्या, जास्तीत जास्त आपल्याला सहा महिने घ्यायचंय. पण बऱ्याच लोकांना सतराव्या अठराव्या दिवशी पण रिझल्ट आले, जे मी आज स्वतःचा अनुभव आहे, माझा एक्सपिरियन्स
हो हो. ओके. अच्छा, कारण कसं आहे, दारू पिण्याचं प्रमाण खूप आहे, दारूमुळे खूप काही घरं बर्बाद होतात किंवा दारूचं इतकं भयानक व्यसन आहे, त्यामुळे वाईट परिणाम होतात घरावर, पूर्ण फॅमिलीवर. तर ह्यासाठी पण तुम्ही खूप छान उपक्रम राबव राबवतात मॅडम.
हंड्रेड पर्सेंट. उलट ह्याच्यामध्ये मला एक आनंद होतो की समाजसेवा पण होते आणि त्याच्यासोबत आपल्याला हेल्प पण होते आणि आर्थिक दृष्ट्याने पण चांगलं आहे.
हो, बरोबर आहे. तुम्ही आयुर्वेदिकमध्ये आपलं खूप छान गायडन्स वगैरे करतो, तुम्हाला त्याबद्दल माहिती आहे. तर ह्या पद्धतीने मॅडम खूप छान वाटतं की असं समाजासाठी पण तुम्ही झटताय. तर आणखी काय सांगू इच्छिता तुम्ही?
अजून आपण बरेच ह्याच्यामध्ये आज बघ, जसं मी म्हणले की केमिकल वाढतंय, आज गतिमान मतिमान मुलांचं प्रमाण वाढत चाललंय.
हो.
आपण त्याला आपल्या म्हणजे सायन्स सायंटिफिक मध्ये मस्क्युलर डिसऑर्डर म्हणतो. हा प्रमाण खूप वाढत चाललाय. मग याला कुठेच उपचार नाहीये. जर तो मुलगा तसा आहे तर त्याला आयुष्यभर तसाच जगावं लागेल, त्याला तसंच मरावं लागेल. पण मी एक रिझल्ट बघितलं मॅडम, माझ्याकडे असे आठ ते नऊ केसेस आहेत गेल्या एक तीन ते चार महिन्यामध्ये.
हो.
आपण स्पेशली मस्क्युलर डिसऑर्डरवरती ट्रीट करतोय. तर एक फिटडॉग नावाचं प्रोडक्ट आहे, ह्याच्यावरती स्पेशली आम्ही मस्क्युलर डिसऑर्डरवरती रिझल्ट घेतला आणि रिझल्ट खूप सुंदर आलेला आहे.
हं.
असं म्हणत नाही की त्या लेकरावर शंभर टक्के फरक पडतो, पण त्याच्यामध्ये तीन ते चार टक्के फरक पडला तरी आई वडील खूप खुश होतात, कारण की ते सांभाळणं खूप डिफिकल्ट असते एक आई वडिलांसाठी त्याच्या लेकराला खूप, आणि बिझी असल्यामुळे होतही नाही.
हो. हं, हं, हं. हो हो हो. एकदम चॅलेंजेबल आहे.
मी म्हणत नाही की शंभर टक्के फरक पडतो, तीन ते चार टक्के फरक पडलाय, तो मुलगा स्वतःची आंघोळ करतो, स्वतःच जेवण करतो.
हो.
असे आपण रिझल्ट बघितला. ह्या केसेस भारतामध्ये खूप वाढत चालल्या.
हो, अच्छा. आजकालच्या जीवनात कसं आहे, फास्ट, आपल्याला आपल्याकडे वेळ नाही, आपल्याला सगळ्या गोष्टी इन्स्टंट अशा हव्या आहेत आजच्या जगामध्ये. पण अशा नैसर्गिक पद्धतीने किंवा आपण आपल्या शरीराला किती सूट होईल किंवा आपल्या शरीर किती झेपेल, नैसर्गिकरित्या आपण कसं जगू शकतो ह्याकडे आजकाल खूप दुर्लक्ष होत चाललेलं आहे. बरोबर आहे मॅडम?
Hundred percent ma'am. आणि जेवढं आयुर्वेदा रिझल्ट देऊ शकतं तेवढं ॲलोपॅथी कधीच नाही देऊ शकत.
हो.
जिथे ॲलोपॅथी, जिथे मोठे मोठे डॉक्टर हात सोडतात तिथे आपला आयुर्वेदा चालू होतं.
हो. आयुर्वेदा आणि ॲलोपॅथीचा थोडा फरक सांगू इच्छिता मॅडम?
आज बरेच आपण ठिकाणी बघतो की ॲलोपॅथी खूप लोक सजेस्ट करतात.
हं.
आयुर्वेदा जसं मी पहिला म्हणले की लोकांना विश्वास नव्हता कोविडच्या आधी, पण कोविडने शिकवलं की आयुर्वेदाची ताकद काय.
हो हो हो.
आज आपल्या भारताने शिकवलं बाहेरचे विदेशी लोकांना की आयुर्वेदाची ताकद काय.
ताकद काय, हो.
आता मी सांगण्यापेक्षा आपण बघतोय जे बरे बरे विदेशी कंपनी, विदेशी लोक करू शकले नाही ते आपण करोनाला मारायचं काम केलं.
अर्थातच कोरोनाच्या वेळी आपण बाहेर पडू शकत नव्हतो किंवा एकमेकाच्या संपर्कात येऊ शकत नव्हतो, त्यावेळी आपण घरगुती उपाय करून, नैसर्गिक उपाय करून आपण स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करत होतो.
आयुर्वेदाचं अजून एक सांगते की आज आपण भारतीय लोक मसाले खूप खातो, राईट?
हो.
त्यासाठी बरेच भारतीय लोक आज जे मसालेदार जेवण जेवतात किंवा आज खूप सारे स्पायसेस खातात ते लोक भारतामध्ये वाचले.
हो.
जेवढा रेशो विदेशात होता मरायचा तेवढा भारतात नव्हता.
नव्हता.
आज त्यासाठी आज एक आहे की आयुर्वेदा तुमची खरंच जिथे मी म्हणलं जिथे ॲलोपॅथी हात सोडतो तिथे आयुर्वेदा चालू होतो.
तरी छान वाटलं मॅडम तुमच्याशी संवाद साधून, माहिती जाणून घेऊन.
Thank you, thank you so much.
त्या Brilliant Times कडून आपले खूप खूप आभार व आपल्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा. आणखीन तुम्ही प्रगती करावी मॅडम.